नमस्कार मित्रांनो, वर्षभरातून फक्त एकदाच खुलं होतं हे मंदिर. रक्षाबंधनच्या दिवशी खच्चून भरते गर्दी. उत्तराखंडामधील चामोली जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध मंदिर वसलं आहे, जे फक्त रक्षाबंधनच्याच दिवशी खुलं होतं. फक्त 12 तासांसाठीच हे मंदिर खुलं केलं जातं. यंदाच्या रक्षाबंधनला या मंदिराला भेट द्यायला अजिबात विसरू नका. भारतामधील मंदिरांच्या कथा, त्यांची अद्वितीय रचना आणि त्यांच्याशी संबंधित चमत्कारिक अनुभव आपल्याला यात्रेला एक वेगळंच रोमांच देतात. DevbhoomiUttarakhand मध्ये अनेक अद्भुत चमत्कारी मंदिरे पाहायला मिळतात. या सुंदर पर्वतरांगामध्ये एक असेही मंदिर आहे जे वर्षभर बंद असते आणि केवळ एका खास दिवशी फक्त 12 तासांसाठीच उघडले जाते. या अनोख्या मंदिराबद्दल जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चमोली जिल्ह्यातील मंदिर जे वर्षभर बंद असतं. उत्तराखंडामधील चमोली जिल्ह्यात वसलेला बन्सी नारायण मंदिर हे एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ते वर्षातील 364 दिवस बंद असतं. त्यामुळे भाविकांना येथे नियमित पूजा अर्चा करण्याची संधी मिळत नाही. मात्र एक विशेष दिवस असा असतो जेव्हा मंदिराचे दरवाजे फक्त 12 तासांसाठीच उघडले जातात. त्या दिवशी येथे हजारो भाविकांची गर्दी उसळते आणि सर्वजण बन्सी नारायण भगवानांचे दर्शन घेतात, त्यांचा आशीर्वाद मिळवतात. मंदिराचे दरवाजे केव्हा उघडले जातात तर हे मंदिर फक्त रक्षाबंधनच्याच दिवशी उघडलं जातं. त्या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत मंदिर खुलं असतं. सूर्य मावळल्यावर मंदिर पुन्हा बंद केलं जातं. पहाटेपासूनच दूरवरून भाविक येथे पोहोचतात आणि दरवाजे उघडण्याची वाट पाहत असतात. बन्सी नारायण मंदिराची पौराणिक कथा काय आहे तर हे मंदिर भगवान विष्णूंना समर्पित आहे. अशी मान्यता आहे की वामन अवतारातून मुक्त झाल्यावर भगवान विष्णू सर्वप्रथम याच ठिकाणी आले होते. येथे देवऋषी नारद यांनी भगवान नारायणांची पूजा केली होती. म्हणून असं मानलं जातं की वर्षातील केवळ एक दिवस या मंदिराचे दरवाजे उघडले जातात. रक्षाबंधनच्या दिवशीच का उघडते मंदिर? तर या परंपरेमागे देखील एक कथा आहे जी राजा बली आणि भगवान विष्णूंशी संबंधित आहे. असं सांगितलं जातं की राजा बलीने भगवान विष्णूंना आपल्या दरवाजाचे रक्षक होण्याची विनंती केली होती. भगवान विष्णूंनी ती विनंती मान्य करून ते पाताळात राजा बलीसोबत गेले. त्यांच्या अनुपस्थितीत देवी लक्ष्मीने नारद ऋषींच्या सल्ल्यानुसार श्रावण पौर्णिमेला राजा बलीला राखी बांधली आणि त्यांच्याकडे भगवान विष्णूंना परत पाठवण्याची विनंती केली. राजा बलीने ते मान्य केले आणि याच स्थळी भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवींचा पुनः मिलन घडले. म्हणून या ठिकाणी दरवर्षी रक्षाबंधनच्या दिवशीच मंदिर खुलं केलं जातं असे देखील मानले जाते.
पांडवांनी या मंदिराची स्थापना केली होती असे सुद्धा म्हणतात. या दिवशी येथे येणाऱ्या स्त्रिया भगवान बन्सी नारायणाला राखी बांधतात आणि त्यांच्या कुटुंबासाठी प्रार्थना करतात. निसर्ग सौंदर्य आणि विशेष वनस्पती. या मंदिराच्या आजूबाजूला दुर्मिळ फुलझाडे आणि वनस्पती आढळतात. संपूर्ण परिसर अतिशय निसर्गरम्य आणि शांततादायक आहे. मंदिराचा परिसर डोंगरदऱ्यांनी वेढलेला असून येथे आल्यावर एक आध्यात्मिक आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. उत्तराखंडाच्या चमोली जिल्ह्यातील बन्सीनारायण मंदिर एक अपूर्व धार्मिक आणि नैसर्गिक ठिकाण आहे. रक्षाबंधनच्या दिवशी या मंदिराचे दर्शन घेणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव आहे. जर तुम्हालाही धार्मिकतेसोबत निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर येथील यात्रा नक्कीच.